लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीतील आठ दिवसांपासून जाम झालेले ड्रेनेज झाले मोकळे. शिवसेनेच्या तक्रारीची दखल घेत नगरपंचायतने केले तात्काळ कार्य. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात मागील आठ दिवसांपासून चॉकअप झालेले ड्रेनेज लाईनचे काम मोकळे झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री शहरातील वॉर्ड क्रमांक आठ आणि बारा मधील ड्रेनेज लाईन मागील आठ दिवसांपासून अनेक ठिकाणी बंद झाली होती. त्यामुळे अनेक नागरिकांच्या घरात दररोज घाण पाणी साचत होते, अशी तक्रार नगरपंचायत कार्यालयात अनेक वेळा देण्यात आली आणि जेव्हा जेव्हा तक्रार आली तेव्हा तेव्हा नगरपंचायतचे कर्मचारी चॉकअप काढण्याचा प्रयत्न करत होते, मात्र चॉकअप निघत नव्हते. शेवटी नगरपंचायतचे वॉर्ड क्रमांक आठचे माजी नगरसेवक पती उमेश दुतोंडे यांनी लेखी तक्रार दिली आणि नगरपंचायत ॲक्शन मोडवर आली. शेवटी नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी छत्रपती संभाजीनगर येथून विशेष कर्मचारी मागवून आज दिनांक तेरा मार्च रोजी बंद पडलेली ड्रेनेज लाईन मोकळी करण्यात आली आणि मुख्याधिकारी यांनी सांगितले की लवकरच या सतत होणाऱ्या चॉकअप काढण्याचे यंत्र मागवण्यात येणार आहे, असे सांगितले. यावेळी नगरपंचायतचे कर्मचारी राजू जाधव, गजानन तावडे, सुभाष घोरपडे, संदीप तुपे, सांडू भिवसने, पांडू तुपे, दीपक तुपे यांनी हे कार्य केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.